नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये आता मी स्वागत नाही म्हणणार कारण की वेळच तशी आहे. गेल्या पंचवीस दिवसामध्ये तब्बल तीन बळी एकाच गावामध्ये घडतात आणि वन प्रशासन डिम्म राहतं. आता काल परवा एक बिबट्या मारल्याचं वन विभाग सांगते, परंतु नागरिक मात्र वेगळी चर्चा करतात. हा तोच बिबट्या आहे का असा देखील सवाल निर्माण होतोय. एकीकडं ही घटना एकानंतर एका पाठोपाठ तीन घटना घडल्याच्या नंतर साहजिक ह्या सर्वसामान्य जनतेचा उद्रेक होणं साहजिक होतं. त्याच्यानंतर या आक्रोशामध्ये यांनी वन विभागाच्या जे काही गाड्या आहेत त्या जाळण्यात आल्या, कार्यालयाला आग लावण्यात आली आणि हा जमाव इथं शांत बसला नाही. तर तब्बल अठरा तास त्यांनी हा पुणे नाशिक हायवे हा जाम केला होता आणि त्यानंतर वनमंत्र्यांशी संवाद साधण्यात आला. आणि हा खऱ्या अर्थाने विषय कधी नव्हे तर आजपर्यंत शेकडो म्हणजे पन्नास लोक आतापर्यंत मेल्याचा हे आहे आणि शेकडो लोक जखमी आहेत. आतापर्यंत कोणत्या मुख्यमंत्र्यांनी किंवा काय दखल घेतली नाही. आज पहिल्यांदा अशी घटना घडली आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय गेला आणि आता खुद्द स्वतः या ठिकाणचे जे उपमुख्यमंत्री आहे आपल्या राज्याचे एकनाथ शिंदे स्वतः त्या ठिकाणी भेटायला आले. खरं तर मी आता चर्चा वेगळी करणार आहे. या सगळ्या आंदोलनाला एक दो राजकीय आहे हे आंदोलन किंवा स्टंटबाजी सुरू आहे अशी वेगवेगळी टीका इथल्या आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आणि ती टीकेचा रोख साहजिक फक्त होता तर देवदत्त निकम यांच्याकडं. आता देवदत्त निकम आपल्या सोबत आहे. सर, आता तुम्ही पहिल्यापासून मी पाहतोय का आंदोलनामध्ये इथं सहभागी होता आणि जिथे जिथे घटना सर्वप्रथम येतात तरी देखील तुमच्याकडे एक राजकीय स्टंटबाज म्हणून पाहिलं जातं विरोधकांकडून, काय सांगाल?
हे बा, विरोधकांना जे राजकारण करायचं असेल ते राजकारण करतील. मी त्यांना एकच भाषेत सांगतो की जिथं जिथं कुठं प्रसंग येतो त्यावेळी माझ्यासारखा कार्यकर्ता हा मानवता धर्म म्हणून तिथं धावण्याचा प्रयत्न करत असतो. ही काय आजची परिस्थिती नाही. त्यांना मला एकच भाषेत जे बोलतात त्यांना सांगायचं आहे, दोन हजार चौदामध्ये माळींची दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेमध्ये एकशे एक्कावन्न लोकं गेले. देवदत्त निकम पहिल्या दिवसापासून तर शेवटपर्यंत त्या ठिकाणी होतो आणि प्रत्येक जे मयत होतं त्याला अग्नी देण्याचं काम केलं. मी फोटो काढून त्याची स्टंटबाजी नाही केली. ज्यांनी स्टंटबाजी केली त्यांनी तिथल्याच महिलांचे फोटो घेऊन ते निवडणुकीत वापरले आणि आताही कुठं कुठं पोस्ट त्या ठिकाणी करतात. तसलं आम्ही काही केलं नाही. म्हणजे माळींचा त्यांना विसर पडला असेल. मला त्या गोष्टीची पुन्हा पुन्हा हे नाही करून द्यायची, पण मी पुन्हा सांगतो, अकरा वर्षापूर्वीची दुर्दैव घटना घडली त्यावेळी देवदत्त निकम सर्वांच्या अगोदर तिथं होता आणि आज देखील ही काही आजचीच परिस्थिती नाही. जांबूत असेल, जिथं जिथं घटना होती, रात्री ज्यावेळी पारगावला घटना घडली त्यावेळी तत्क्षणी घटना झाल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये मी तिथं पोहोचलेलो होतो.
तर तुम्ही पोचताय हे फक्त समोरच्यावर टीका करण्यासाठी, एक स्टंटबाज म्हणून किंवा इथं आंदोलन करून हा विषय सॉल्व्ह होत नसतो, धोरणात्मक निर्णय घ्यावा लागतो, असे देखील टोमणे तुमच्यावर येतात.
मग ज्यावेळी छप्पन्न लोकं गेली तोपर्यंत धोरणात्मक निर्णय का झाला नाही? आम्ही ज्यावेळी इथं तीन रास्ता रोको इथं केले तरी त्याची दखल कोणी घेतली नाही. मग शेवटचा पर्याय म्हणून आम्ही पुन्हा नाशिक हायवे पंधरा तास त्या ठिकाणी रोखला आणि मग सरकारला त्यामध्ये दखल घ्यावी लागली. आणि तदनंतर तिथं आंदोलन चालू असतानाच वनमंत्र्यांनी मीटिंग कॉल केली, परंतु आम्ही सांगितलं की तुम्हाला आम्ही अगोदर घटना झाली, पहिली घटना बाराला झाली, आम्ही सोळा तारखेला त्यांना कळवलं होतं का तुम्ही या, जे बाधित कुटुंब आहे ज्यांच्यावर हा प्रसंग अतिप्रसंग आला आहे त्यांचं काय म्हणणं आहे, त्या परिसरातल्या जनतेचं काय म्हणणं आहे हे जाणून घ्या. तरी देखील त्याच्यामध्ये त्यांनी गेलं. मग बावीसला घटना झाली, सत्तावीसला त्यांना पत्र दिलं तरी दखल घेतली नाही. आणि ज्यावेळी दुसरी घटना दोन नोव्हेंबरला झाली आणि मग जनता चिरडली, ही काय थोडं तिडके नाही. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या परिसरातली छप्पन्न लोकं तर मृत झाली, पण चाळीस लाख जनता या परिसरातली आहेत, तर यांना ह्या बिबट्याची प्रचंड मोठी दहशत निर्माण झालेली आहे. आणि मग याच्यानंतर ज्यावेळी लोकं चिडली आणि पंधरा तास हायवे बंद करण्यात आला आणि मग केंद्राने राज्याने दखल घेतली. अगोदर दोन तारखेला घटना झाल्यानंतर आम्ही ज्यावेळी रास्ता रोको केलो त्यावेळी शूटची ऑर्डर झाली, तुमची मीटिंग चारला झाली. त्यांना काय जे सांगायचं आम्हाला त्याच्याबाबत लय खोलात न जातात त्यांच्या आता एकच ध्यानात आले का लोकांनी आता सगळे कळून चुकलेले आहेत. या तालुक्याच्या आमदारांनी बा ही जी पीडित कुटुंब आहे किमान इथपर्यंत यायला तर पाहिजे होतं ना. लोकांचा रोष होता. आम्ही ज्यावेळी आलो त्यावेळी लोकं इथं रस्त्यामध्ये आडवी होती, त्यांनी काही लोकांना अडवलं होतं का कुठल्याही राजकीय नेत्यांनी इथं यायचं नाही, लोकं मरतात आणि त्याच्यावरती ठोस काही उपाययोजना होत नाहीत. आम्ही त्याला सामोरं गेलो आणि सांगितलं लोकांनी आम्हाला दोन काठ्या जरी टाकल्या आम्ही त्या सहन करू, शेवटी आम्ही लोकांमधले लोकांसाठी काम करत राहू. आम्ही असं घरात बसून नाही त्या ठिकाणी राहिलो. मग उद्या लोकं अंगावर आल्यावर आपल्याला मारतील का काय, काय व्हायचं तर हा देश स्वतंत्र होण्याकरता हजारो लाखो लोकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलं. नुसतंच म्हणायचं हा बाबू गिनूचा तालुका आहे, बलिदान केलं, मग आपलं गेलं तर काय त्याच्यात फरक पडतो. पण लोकांसाठी लढत राहायचं, काम करत राहायचं.
लोकांचा जमाव आक्रमक होता, जर वळसे पाटील किंवा काही आले असते तर त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता असते, त्यामुळे ते आले नसतील का?
बरं, मग आम्ही आलो तर आम्हाला अडवलं होतं, काय केलं असतं? दोन काठ्या मारल्या असत्या, दोन तोंडात मारल्या असत्या, याच्यापेक्षा काय केलं असतं लोकांनी, काय केलं असतं? आपल्याकडे तेवढं सहन करण्याची ताकद आहे ना. ज्या जनतेच्या जोरावर ती जनतेने आपल्याला पुढं आणलेलं आहे, मोठं केलेलं आहे, आपल्याला पदं दिलेले आहेत, त्यांच्यासाठी आपलं काही काही झालं तरी बेहतर आहे.
का आले नसतील
काय आता हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
असं असं आम्हाला सांगण्यात आलं की ते आजारी आहेत.
मला माहीत नाही, माझं आणि त्यांचं बोलणं होत नाही, फोन होत नाही, त्याच्यामुळं मला काही माहीत नाही. कारण मग आजारी होते, मग मुंबईला चार तारखेला तर मिटिंगला होते, रास्ता रोको तीनला होतं, त्याच्यानंतर दोन तारखेला घटना झाली. अगोदर त्यांचा इथं मंचरला मेळावा झाला होता, ते म्हणले आंदोलनाने प्रश्न काही सुटत नाही. अहो तुम्ही सोडवणारे होते, मग का सोडवलं नाही, म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरायला लागलं, म्हणून काहीतरी त्याच्यातून मार्ग निघाला. अतिरिक्त पिंजरे, अतिरिक्त निधी त्याच्यामध्ये उपलब्ध झाला. शेवटी असे आहेत, आजकाल जे जे लढले त्याचवेळी जनतेचे प्रश्न सुटतायत. नुसत्या खुर्च्या आवतून आणि बोलून काय होत नाही, इशीमध्ये बसून तिथं चालत नाहीत. आज एकनाथ शिंदे साहेबांनी त्या दिवशी कोण कुठल्या पक्षाचं याच्याशी घेणं देणं नाही, पण शरददादा सोनवणे शेजारच्या तालुक्यातले आमदार इथं आले, त्यांनी फोन लावला, त्यांना स्पीकरवर त्या ठिकाणी ठेवला आणि त्यांनी सांगितलं की मी थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी येतो आणि त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे ते आज आले. लोकांचं म्हणणं शेवटी ते मांडतील ना, काय करायचं उपाययोजना ठोस. त्यांनी सांगितलं की आम्हाला बिबटमुक्त हा भाग करायचा आहे, लोकांची अपेक्षा काय?
आता त्यांनी काय आश्वासन दिले?
आता त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा आपल्याला बिबटमुक्त हा भाग करण्याकरता इतर ठिकाणची फॉरेस्ट डिपार्टमेंटची असणारी जी यंत्रणा आहे, जी टीम आहेत राज्यामध्ये इकडं तिकडं, तर त्याचं कॉन्सन्ट्रेशन ह्या जुन्नर डिव्हिजनला, जुन्नर आंबेगाव खेड शिरूर या परिसरामध्ये चाळीस लोक लाख लोक राहतात, त्यांना पहिल्यांदा याच्यापासून मुक्त करण्यासाठी हे बिबट उचलणं हे टॉप प्रायोरिटी करणं अत्यंत गरजेचं आहे.
साहेब, आता उपमुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी येतात, पालकमंत्र्याकडून काय अपेक्षा आहे?
काही नाही, पालकमंत्र्यांनाही कळवलं होतं, वनमंत्र्यांनाही कळवलं होतं, ते आले नाहीत. त्यामुळे जे आले नाहीत त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करणं सुद्धा चुकीचं काम आहे.
त्यावेळी पा वनमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यावेळी तुम्हाला देखील आमंत्रण देण्यात आलं होतं. अशा वेळी तुम्ही देखील तिथं जाणं गरजेचं होतं. हे जे प्रश्न आहे त्यांच्यासमोर मांडायला पाहिजे होते, परंतु असं न करता तुम्ही बहिष्कार टाकला.
प्रश्न कॅबिनमध्ये बसून तर ठिकाणी सुटत नाही. कुठलाही प्रश्न जर असेल तर त्याच्या मुळाशी जाऊन त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. आम्ही मंत्र्यांना हे सांगत होतो का तुम्ही इथं या, इथली परिस्थिती जाणून घ्या. आता तुम्ही पाहिलं डी सी एम आले माजी मुख्यमंत्री, त्यांना पायी पायी चालत जावं लागलं की नाही? मग त्यांना नुसतं मंत्रालयामध्ये कागदावरती पानंद रस्ता मंजूर करणं, पण आता खरोखर काय प्रकार आहे इथं हे आल्यानंतर त्यांनी पाहिल्यानंतर त्यांना कळलं. त्यांनी सांगितलं की त्यांच्या खात्याचे जे मंत्री आहेत भरत गोगावले, त्यांना मी इथं या परिसरात पाठवतो आणि मग या परिसरातले रस्त्यांचं काय विषय मार्गी लावायचा आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू. फील्डवर आल्याशिवाय उसात लोकं राहतात की नाही, इथं रस्ते आहेत की नाही हे कळतं ना आता. नाहीतर तिथं भांडणं होतात मंत्र्यांची, मला हा बंगला का तो बंगला. अरे बाबा तू राज्याचा मंत्री, तू येऊन राहा ना इथे एका एका गावामध्ये काही काही दिवस, मग कळेल ना तुला काय परिस्थितीत लोकं सामना करतात.
साहेब, आंदोलनाच्या वेळी मला असं कळलं की बाळासाहेब बेंडे तिथं होते, अजून ते स्वामी थोरात सभापती होते. चप्पल फेकण्यात आली तुमच्या काही कार्यकर्त्याकडून.
हे बघा, आमचे आणि तुमच्या असला कार्यकर्ता नव्हता हा. जनतेने दोन तार तारखेपासून रास्ता रोको आंदोलन चालू केलं होतं. तीन तारखेचा रास्ता रोको पुकारला, तिथं लोकं सकाळी दहा वाजल्यापासून जमायला सुरुवात चालू होती. आता जर यांच्या नेत्यांनी सांगितलंय का आंदोलन करून रस्त्यावरती त्या ठिकाणी उतरून प्रश्न काय त्या ठिकाणी मार्गी लागत नाही. बिबट्याचा प्रश्न आंदोलन करून कुठं काही बिबट्याचा विषय मार्गी लागतो का, असं त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि ज्यावेळी मोठा जमाव आला आणि त्यांनी पाहिलं की हे वातावरण आपल्या विरोधात जायला लागले, मग यांचे बगल बच्चे. मला एवढंच विचारायचं आहे का चाललेलं आंदोलन जे आहे हे चिघळवण्यासाठी ते त्या ठिकाणी आले होते, त्याचा राजकीय फायदा घेण्याकरता ते होते. तुमचं काय काम होतं तिथं? तुमचं जर तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी का आंदोलन करून काय प्रश्न सोडला, मग तुम्ही आलते कशासाठी? हा आमचा त्यांना प्रश्न आहे. हा तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही इथं कशाकरता आले होते?
तुम्हाला असं म्हणायचं की वळसे पाटलावर टीका व्हायला लागलं, ज्यांनी रोखायचं म्हणून ते आले होते, कसं पाहता?
आंदोलन हे चिघळवण्याकरता, भडकावण्याकरता त्या ठिकाणी ते आलेले होते. आंदोलनात घुसून वेगळं स्वरूप आंदोलनाला त्या ठिकाणी लावण्याचा उद्देश त्यांचा होता.
आणि आता ह्या दोन्ही घटनेला भेट दिली नाही वळसे पाटलांनी, असं त्या शिवण्याच्या वडिलांनी सांगितलं. नक्की काय केलं पाहिजे, वळसे पाटलांनी आलं पाहिजे या ठिकाणी?
हे बघा, मला त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. लोकांनी एकच सांगितलं, जनतेने या तालुक्यातल्या त्यांना नाकारलेलं आहे. ते कसे लोक आता आमदार म्हणून गेलेत हे सगळ्यांना संस्कृत राज्याला त्यांनी मान्य केलेलं आहे. का मी कसा गेलो हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर त्याची सगळी उकल त्याच्यामध्ये होईल.
साहेब, त्यांच्या भाषण आम्ही पाहिलं त्यावेळी ते म्हणाले की आपल्याकडे कारखाना आहे, बँक आहेत, आपण कार्यकर्त्याला संधी देऊ शकतो, समोरच्याकडे काय द्यायला, काहीच नाही.
आमच्याकडे द्यायला लोकांच्या दुःख वाटून घेण्याकरता दुःखात आम्ही सहभागी होणारे आहोत. लोकांच्या वेदना आम्ही त्या ठिकाणी जाणून घेणारे आहोत. आमच्याकडे काय नाही, तर जनतेचं प्रेम आणि आमचं जनतेसाठी अठरा तास आम्ही आमचा वेळ त्या ठिकाणी देतो, एवढंच आमच्याकडे देण्यासारखी ही जनता आहे ना, हीच भरपूर आहे आमच्याकडे. बाकी लोकांना जर आमच्याकडे काही देण्यासारखं नाही तर कशाकरता या ठिकाणी लोक गोळा होतील? शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची बाजू प्रभावीपणे मांडणं, रस्त्यावर त्या ठिकाणी उतरवणं. आता आपण पाहतोय की जे जे आक्रमकपणे लढतात त्यांचंच मान्य होते त्या ठिकाणी.
साहेब, एक प्रश्न अजून एक विचारतो राजकीय, त्यांचे युवक मेळावे वगैरे सगळे चालले, तुमच्यावर टीका टिप्पणी वगैरे सर्व सुरू आहे, तुमचं काय आता जिल्हा परिषद निवडणूक आता जवळ आलेली आहे, कशी तयारी सुरू आहे?
नाही, आता आपण ह्या वेगळ्या प्रसंगामध्ये येत आहोत, त्याच्यामुळे ते निवडणुकीच्या बाबत दुसऱ्या ठिकाणी आपण जरूर बोलू. आज मला काही इथं बोलायचं नाही त्याबाबत.
हे होते देवदत्त निकम. थोड्या कमी आमदार झाले असते, पंधराशे मतांनी त्यांचा पराभव झाला आहे आणि सर्व जनतेच्या सुखादुखामध्ये ते सहभागी असतात. एकमात्र खरं आहे की वळसे पाटलांनी या ठिकाणी यायला हवं होतं, ते का आले नाही, ती त्यांची चूक होती का, असा प्रश्न आहे. जी जनता आपल्याला निवडून देते ती जनता जर अपशब्द बोलले असतील तर ते आपण सहन करायला हवं, त्यातूनच आपली राजकीय परिपक्वता दिसते. ह्या कुटुंबाचं दुःख खूप आहे आणि या लोकांचं दुःख खूप आहे. कोरोनासारखी परिस्थिती या ठिकाणी संध्याकाळच्या नंतर कोणी कोणाकडे जात नाही. आपण पाहिलं त्या लोकांना आमच्यासोबत राहा रात्रभर आमच्या जोडीला, अशी परिस्थिती आहे या लोकांची. सर्व दरवाजे बंद असतात, परंतु इथल्या लोकप्रतिनिधींना याची काळजी घ्यायला पाहिजे. एक दोन घटना घडल्या, आंदोलन झाली म्हणून एवढं त्यांनी बाऊ करायला नको हवं आहे का? ह्या घटना का घडतात? कारण की आपल्या चुकीमुळं जर आपण जर वरिष्ठ पातळीवर जर याच्यावर अगोदर उपाययोजना केल्या असत्या तर असे जीव जायची वेळ आली नसती. आणि जे मरतायत ते सर्वसामान्य लोक आहेत. इथल्या रस्त्याचा प्रश्न देखील खूप भयानक आहे आणि इथलंच नाही तर अनेक आहे. उपमुख्यमंत्र्यांची गाडी या ठिकाणी हे केली होती आणि अशामध्ये देवदत्त निकम यांच्यावर सातत्याने टीका होत आहे स्टंटमॅन म्हणून. त्यांची आपण प्रतिक्रिया घेतली. तुम्हाला याकडं हे प्रतिक्रिया जाणून कसं वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. पाहत राहा JUNNAR TIMES पिंपरखेड.